नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आता ह्या बाजूला तुम्हाला काय दिसतंय बघा, हे बघा शेतातनं काढून टाकलेलं घाण गवत आहे, जालिंदर आहे. आता ह्याच्या पुढं बघूया काय. ह्या बाजूला तुम्हाला काय दिसतंय बघा, काय दिसतंय बघा, धूर येतोय. तर मित्रांनो आता ह्या बाजूला बघा, हे शेतातनं काढलेलं घाणच आहे बघा. हे पण बघा, इथं पण बांधायला टाकलेले आहे. जे काय आपल्याला नको आहे ते सगळं काढलेलं, ज्याच्यामुळं आपल्याला उपद्रव होत आहे, अशा सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत त्या. आणि ह्या बाजूला बघा आता धूर दिसतंय ना तुम्हाला, काय आहे ते शेतातनं काढलेलं घाण गवतच आहे. जालिंदर असेल किंवा ते कुत्र्याचं गवत म्हणतो आपण ते असेल, अशा बऱ्याचशा काही जी गोष्टी शेताला त्रास देणारे, पिकाला त्रास देणारे त्या अशा सगळ्या गोष्टी काढले त्या. आणि हे अशा प्रकारे जाळायला चालू आहे बघा. तर ह्याच्यावरून एक गोष्ट मला लक्षात आली मित्रांनो, सहज आता विचार करताना की बसूया आपण जरा. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या माणसाच्या, ज्या आपण डोक्यात आपल्या मेंदूत साठवून ठेवतोय. आणि त्या गोष्टी कुठल्या असतात त्या माहीत आहे का? चांगल्या कमी वाईट जास्त असते त्या. त्यानं बांध फोडला, त्यानं तिथं माझ्या रानात ही गवतच टाकलं, त्यानं आज मला आडवाच चाललाय, त्याला बघतोच कसा पुढे जातोय. अशा एक ना अनेक गोष्टी आपल्या ह्या डोक्यात आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं झालंय काय बघा, ही डोकं झालंय स्ट्रेसफुल, ताण तणावात आले, टेन्शनमध्ये आले. आणि त्याच्यामुळं काय झालंय बघा, आपलं जीवनमान धकाधकीचं झालंय. माणूस बेचैन आहे, अस्वस्थ आहे, त्याला कुठल्याच गोष्टीमध्ये समाधान वाटत नाही आणि त्याला असुरक्षिततेची एक भावना निर्माण झालेली आहे. कशामुळं? ह्याच्यामध्ये लय घाण झाली आहे. ह्याच्यामध्ये एवढं आपण काय साठवलं आहे ना, चांगलं थोडं वाईट जास्त झाले. आणि त्याच्यामुळं काय व्हायला लागलेलं, आपल्याला ब्लड प्रेशर वाढायला लागले, हार्ट अटॅक यायला लागले, शुगर वाढायला लागली आहे. म्हणजे किती दुखणे आपण मागं केवळ आपल्या डोक्यात, आपल्या माइंडमध्ये वाईट गोष्टी साठवल्यामुळं साठायला लागल्या त्या. आणि ह्या वाईट गोष्टी साठायची केंद्र किती आहे ती बघा.
सकाळी उठल्यापासनं झोपेपर्यंत मग स्त्री असो, पुरुष असो, आपली लेकरं असो, जेवढी माणसं आहे ती जेवढ्या त्याच्या जबाबदाऱ्या आहेत त्या त्या ठिकाणी त्याचा सामना संघर्ष कोणासंग तर आहे आणि त्या संघर्षाचा सामन्याचा सगळा त्रास ह्या डोक्याला आहे. कसं ह्याला सुख मिळायचं, कसं समाधान मिळायचं आणि कसा आनंद मिळायचा, एवढं सगळं जर आपण घेतलं, घरामध्ये थोडा कचरा झाला तर आपण काय करतोय, घर झाडतोय, स्वच्छ करतोय, साफ करतोय आणि त्याला स्वच्छ क्लीन केल्यानंतर प्रसन्न चित्तानं देवाजवळ जातोय, फूल वाहतोय, अगरबत्ती लावतोय आणि प्रसन्नतेचा आनंद घेतोय. का तर त्या प्रसन्नतेमध्ये आनंद आहे. आणि ह्या डोक्यामध्ये जेवढा कचरा घाण केला, ह्याला झाडायचं कधी, लोटायचं कधी, ह्याला प्रसन्न करायचं कधी, कधी आपण हसायचं. आता तसा व्हिडिओ बनवताना सुद्धा मी गंभीर झालो आहे, पण ज्यावेळी मला तुम्हाला काहीतरी चांगलं सांगायचं असतं त्यावेळी माझा चेहरा प्रसन्न झालेला असतो. म्हणजे बघा, नकारात्मक विचारसुद्धा माणसाला नकारात्मक बनवते, तर त्याच्या चेहऱ्यावर हास्य आणत नाही. एखादा रागातला माणूस बघा कसा थरथर थरथर कापत असतो, या रागानं लालबुंद झालेला असतो, म्हणजे चेहऱ्यावर त्याच्या प्रसन्नता असते का, तेज असते का? का तर राग आहे ना, डोसक्यात राग आलेला आहे. तर असा हा <clears throat> आपल्या मेंदूचा, मनाचा, डोक्याचा विषय मित्रांनो. बघा, स्त्री जर असेल, तिला जाव असेल, सासू असेल, सून असेल, काय ना काय हे वदावं काढणार आणि तिच्यासंग काय तर कुठं काढणारच. बाप असेल, लेक असेल, भाऊ असेल, काय तर कुठं ना काढणार, वादविवाद घालणार, डोक्यामध्ये ठेवणार. एखाद्या ठिकाणी आपण नोकरी करत असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी कोणासंग तर खटका होणार, त्याच्या डोसक्यात ठेवणार. म्हणजे किती प्रश्न किती आहेत बघा. आपण रस्त्यावरून चाललो, सहज बघा डोक्यात आणा, आपण गाडी चालवतोय, एखाद्या माणसानं कट मारला, खटका उडलाच बघा, काय तर बोलणार, शिवी तर देणार त्याला, काय तर म्हणणार, लय शान आहे काय तू, लय असा आहे काय तू, काल ड्रायव्हर झाला आहे, आम्ही एवढं वर्ष झालं उन्हाळं खाल्लं आणि पावसाळं खाल्लं आणि ही, म्हणजे आपण तिथंसुद्धा आपला अहंकार, आपली स्पर्धा किंवा मीपणा, अहंकार दाखवून ह्या डोसक्याला त्रास देणार. किती अडचणी ह्या डोसक्याच्या मागं या वागण्यातनं जगण्यातनं व्हायला लागलेल्या बघा. ह्याला कारणं बी अशी ती बरं का. थोडासा विचार करतोय मी, ज्यावेळी आपले वडील किंवा आजोबा होते त्यावेळची परिस्थिती बघितली तर हार्ट अटॅक असं कधी तर ऐकायला आम्हाला लहानपणी कधी तर ऐकायला मिळायचा हृदयविकार, आणि आम्हाला अप्रूप वाटायचं की बाबा हृदयविकाराच्या झटक्यानंतर माणूस मेला. हां, आणि आज आपण ऐकतोय एक तर बातमी रोज आहेच कोणाची तर कोणाची, रोज एक बातमी कोणाची तर आहेच. म्हणजे एवढा आजार वाढला कशामुळं बघा. शरीर दूषित झालं, मन दूषित झालं, मेंदू दु दूषित झाला, खाण्यापिण्यात बी सगळा दूषितपणा आला, शरीरात बी दूषितपणा आला आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर व्हायला लागला. म्हणजे बघा, विचार केला तर लय काय घेण्यासारखं आणि नाही केला तर काहीच नाही. आणि सुख मानायचं म्हणलं लय आहे आणि नाही म्हणलं तर काहीच नाही. कसं सुख घ्यायचं? तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला पहिलं आपला मेंदू साफ करावं लागेल, डोकं साफ करावं लागेल, मन साफ करावं लागेल, शरीर शुद्ध करावं लागेल. आणि ही लय आटापिटा करून घडणारी गोष्ट असं काही नाही. एकदा मनानं ठरवलं की अशक्य असं ह्या जगात काहीच नाही, पण ते करायला लागतंय मित्रांनो. तर तुम्ही बी सेफ आहे आणि तुमच्यावर अवलंबून राहणारी बी माणसं सेफ आहे. नाहीतर लय अवघड गणित आहे. कारण सध्याचा मी बघतोय सगळीकडं इरस, द्वेष, तिरस्कार संपतच नाही त्या माणसाचं. इरस कधी संपत नाही, द्वेष कधी संपत नाही, तिरस्कार कधी संपत नाही. आणि मी सांगतोय म्हणजे परिवर्तन करायचं म्हणून सांगतोय, त्याचा भाग मी नाही असं नाही. मलासुद्धा काहीतरी त्रास आहे, मलासुद्धा कशात तर वेदना आहे त्या, पण मी एक मनाची समजूत घातलेली आहे मित्रांनो. माझ्या माझ्या मनाची समजूत घातलेली आहे. हे सगळं हिथं राहणार आहे, आपण वर निघून जाणार आहे. जमीन बी इथं राहणार आहे, घरदारं, गाड्या, घोडे, पैसा अडका सगळी इथं राहणार आहे. नातीगोती जोपर्यंत ज्याचं आयुष्य आहे देवानं दिलेलं आहे तोपर्यंत इथंच राहणार आहे, ती जाणार आहे आपण. म्हणून जरा थोडंसं माझ्या माझ्या मनाची समजूत घालून मी काय करायला लागलो आहे, ह्याच्यात कचरा कमी कसा होईल, इथं घाण कमी कशी होईल असा विचार करायला लागलो आहे आणि त्या पद्धतीने मित्रांनो जगायला लागलो आहे. तर मला वाटतं तुम्हीसुद्धा सहज असं मनामध्ये बघा, कधी पण विचार तुमच्यासुद्धा येत असेल की आपण कसं जगतोय, काय गोष्टीचा तणाव घेतोय, किती टेन्शनमध्ये जगतोय. तर हे असं जगणं तुम्हाला तर आनंद देत आहे का? तुम्हाला पण वाटतंय ना असं काय जगावं वाटतंय का कोणाला? पण ह्याच्यासाठी काय करायला लागेल, एक चांगली विचारधारा स्वीकारावं लागेल. जी कोण आपल्याला आपण ज्याला मानतो तो गुरु असेल, देव असेल, काय असेल, त्याच्यावर श्रद्धा ठेवायची, निष्ठा ठेवायची आणि एक असं ठरवायचं एक दिवस की आजच्यापासून बाबा मी असं करू. आता बऱ्याच वेळा आपण बघतो नवीन वर्षाच्या सुरुवातीला लोक संकल्प करते ते की मी बाबा आता व्यसन करणार नाही, मी ह्या नवीन वर्षात असं करीन तसं करीन. म्हणजे एक प्रत्येकाचा एक काहीतरी संकल्प असतो.
अशा पद्धतीनं जर आपण ठरवलं, एक निष्ठा श्रद्धा ठेवून एखाद्या देवावर, आपल्या जे काय असेल निष्ठास्थान श्रद्धास्थान त्याच्यावर, आपल्या गुरुवर, आणि जर सुरुवात केली तर मला वाटतं मित्रांनो अशक्य असं काहीच नाही. आणि ह्याचा सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण मी स्वतः आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये काय गोष्टी अशा ठरवलेल्या आहेत त्या आणि त्या दृष्टीनं माझा पाऊल टाकायचा प्रयत्न चालू आहे, तर मी त्याच्यामध्ये यशस्वी होतो आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत ती. आता ती उदाहरणं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये काय सांगता येणार नाही ती. टप्प्याटप्प्यानं आपण जसं आपल्याला वेळ मिळेल तसं मित्रांनो तुमच्यासाठी प्रेरणा घेऊन येणारं, विचार देणारं व्हिडिओ ही माझं कायम चालू जायचं. मला विचाराच्या माध्यमातून तुम्ही आठवणीत ठेवावं हीच प्रामाणिक इच्छा आहे. पैसा कमवायच्या सगळ्याच्याच अपेक्षा असते, त्या पैसा मिळवावं कमवावं असं सगळ्यालाच वाटत असतं. पण त्याच्यामधून एक सामाजिक चळवळीचा जी किडा असतो ते आपल्यामध्ये वळवळ करतो आणि तो आपल्यामध्ये कायम राहणार वळवळत जोपर्यंत जिवंत. कारण किती जर मी स्वतःला अटकवण्याचा प्रयत्न केला तर मन आपलं हळवं असल्यामुळं, वैचारिक असल्यामुळं, विचाराची उंची थोडीशी चांगली असल्यामुळं त्या गोष्टी तुम्हाला शेअर कराव्या वाटते त्या. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती सांगत असतो. आज बरेचशी लोक आपला व्हिडिओ शेअर करते ती, त्याच्यामध्ये कमेंट करते ती आणि सांगते ती की बाबा तुमच्या व्हिडिओमधून आम्हाला प्रेरणा मिळते, चांगलं विचार येतं. आणि आज चांगल्या विचाराची माणसं ह्या जगामध्ये कमी आहे ती. वाईट विचाराची, वेगवेगळ्या प्रकारचं मनोरंजन करणारी माणसं तुम्हाला भरपूर आहे ती, पण विचारधारा चांगली असणारी माणसं मात्र कमी आहे ती. आणि एक आपण सामान्य माणूस म्हणून आपल्याला जी काय वाटतं ते आपल्या सामान्य जी लोकं आहे ती, आपल्याला मानणारी लोकं आहे ती त्याच्यापर्यंत पोचवायचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून करतच असतो मित्रांनो. तर व्हिडिओ काय <clears throat> जास्त लांब व्हायला नको मित्रांनो, अजून पुढच्या व्हिडिओमधून आपण बोलूयाच. पण महत्त्वाचा मुद्दा बघा, विसरू नका कधी, कुठं बी गेलं तर डोक्यात घाण नाही करायची असं एक ठरवा, माइंड फ्रेश ठेवायचा. आता तुम्ही जर आज सकाळी उठला आणि तुमचा एखादा नातेवाईक, एखादा मित्र जेलमध्ये तुम्हाला कळलं तर तिथं जाताना तुमची रिॲक्शन कशी असते बघा. तुम्हाला प्रसन्न वाटेल का? हसत जाचाल का? आनंदाने उड्या मारत जाचाल का? नाही वाटणार तुम्हाला, कारण ती एक प्रतिक्रिया आहे. जेल, तुरुंग हा शब्द उच्चारल्यानंतर आपल्यासमोर डोळ्यासमोर काय चित्र येतं आहे तुम्हाला माहीत आहे. आणि तुम्ही सकाळी उठला आणि ठरवलं आज पांडुरंगाला जायचं आहे, आज महादेवाला जायचं आहे, आज स्वामी समर्थाला जायचं आहे, आज दत्तगुरूला जायचं आहे, सीताराम महाराजाला जायचं आहे. तुमच्यासमोर काय चित्र येतं आहे बघा. मंदिर तुम्हाला नजरेसमोर दिसणार, देव दिसणार, मन प्रसन्न होणार. आज मी बऱ्याच वेळा बघतो, कुठल्याही देवाचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणी गेल्यानंतर एवढं मन प्रसन्न होतं. का होतं?
कारण तिथलं वातावरण जे असतं ना तिथं सकारात्मक असतं सगळं, सकारात्मक, नकारात्मक काय नाही. माणूस जरी काही दुःख असेल, त्याच्या वेदना असतील, पीडा असतील, तर तो देवावर सोपवतो की परमेश्वरा, भगवंता बाबा माझा असं असं आहे, माझी अशी अशी अडचण आहे आणि ती तू दूर कर, असं त्याला साकडं घालतो आणि तिथं प्रसन्न होतो. आणि त्याच्यामुळं तिथलं वातावरण सगळं भक्तिमय असतं, प्रसन्न असतं आणि त्याच्यामुळं आपल्याला आनंद वाटतो की आपण मंदिरात चाललो आहे. हा जेलचा आणि मंदिराचा फरक आहे. तसं विचाराची सुद्धा उंची मात्र स्वच्छ ठेवा, चांगली ठेवा आणि जेणेकरून समाधानी प्रवृत्ती ठेवा, आनंदी प्रवृत्ती ठेवा आणि ज्या काय अडचणी येतील, ज्या काही संकटे येतील त्याला तोंड देण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे डोक्यामध्ये घाण होणार नाही, कचरा होणार नाही, मन प्रसन्न राहील, आनंदी राहील. लय एवढं पाहिजे एवढं मिळू द्या, समाधानी राहाल. एवढं कमवायला गेलं का काय नाही, कधी तुमचे भूक बी भागणार नाही आणि समाधान बी मिळणार नाही. म्हणून कष्ट करा, कष्ट करण्याला माझा विरोध नाही, भरपूर कष्ट करा. तुमच्या मनाला, शरीराला जेवढं झेपतंय जमतंय तेवढं, पण समतोल ठेवून करा सगळ्या गोष्टी. मन प्रसन्न राहिलं पाहिजे, शरीर चांगलं राहिलं पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे. अशा पद्धतीचं तुम्हाला ठेवून जी काय करता येईल ती करा, पण मनाला त्रास, शरीराला त्रास देऊन कुठलीही गोष्ट करू नका मित्रांनो. व्हिडिओ आपल्याला फार लांबवायचा नाही. अजून नवनवीन व्हिडिओमधून आपण तुम्हाला अशा गोष्टी सांगतच जाणार आहे. वेगवेगळं माध्यम माझं रोज चालूच असतात, पण आज एक गोष्ट अशी प्रकर्षानं जी कचरा पेटल्यानंतर लक्षात आली आणि त्या माध्यमातून एक थोडासा विचार आला की आपण घाण कुठं ठेवत नाही पण शरीरामध्ये ठेवतो आणि त्याच्यामधून आज एवढं दुर्धर आजार आपल्या पाठीमागे लागायला लागले, तर परिस्थितीसुद्धा नसती खर्च करायची. अशा परिस्थितीत अडचणीत येण्यापेक्षा मन डोकं चांगलं ठेवूया, शुद्ध ठेवूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.